बिग बॉस मराठीचं सहावं सीझन लवकरच सुरू होणार आणि या वर्षीचं सहावं सीझन राडाच करणार, कारण की ज्या पद्धतीनं बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं होतं, म्हणजे त्या अगोदर झालेले जे 4 सीझन होते त्या 4 सीझनपेक्षा जास्त TRP हा बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात TRP होता की हिंदी बिग बॉसकडं सुद्धा राज्यातल्या जनतेनं दुर्लक्ष केलं होतं आणि मराठी बिग बॉस मोठ्या प्रमाणात हिट ठरलं होतं. त्यामुळंच बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन हे लवकर उरकलं होतं, कारण की हिंदी त्या पद्धतीनं चालत नव्हतं. म्हणून आता सहाव्या सीझनची सुद्धा चर्चा त्याच पद्धतीनं सुरू झाली आहे आणि बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनपेक्षा सहावं सीझनसुद्धा त्याच तोडीस तोड झालं पाहिजे, चांगल्या पद्धतीनं गाजलं पाहिजे, अशीच त्या ठिकाणी अनेकांची इच्छा आहे. पण मात्र आता बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन सुरू करायचं म्हणलं तर या सहाव्या सीझनमध्ये नेमकं घ्यायचं कोणाला, निवड कोणाची करायची, ही संपूर्ण प्रक्रिया बिग बॉसच्या टीमकडून सुरू आहे. पण मात्र सध्या आता बिग बॉसच्या सहाव्या सीझनमध्ये एका कलाकाराला संधी मिळू शकते आणि ते नाव आहे ते म्हणजे सबसे कातील गौतमी पाटील हीच. आता गौतमी पाटीलला राज्यामध्ये कोण ओळखत नाही असं नाव कदाचित एखादा असेल, परंतु गौतमी पाटील ही मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. तिला बघण्यासाठी लाखोंची गर्दी तिच्या कार्यक्रमामध्ये होत असते. मग सहावं सीझन जर चांगल्या पद्धतीनं चालवायचं असेल तर नक्कीच त्या सीझनमध्ये गौतमी पाटीलला घ्यावं लागेल असं सुद्धा काही जणांनी सुचवलेलं आहे. पण मात्र गौतमी पाटील खरंच या सहाव्या सीझनमध्ये येईल का, आली तर टिकून राहील का, हे सुद्धा आपला पाहावं लागणार आहे. कारण की बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्येच तिला पाहुणा कलाकार म्हणून एक गेस्ट एंट्री म्हणून तिला त्या ठिकाणी घेतलं जाऊ शकतं अशी सुद्धा चर्चा होती. पण मात्र गौतमी पाटील बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये गेली नाही, पण मात्र आता सहाव्या सीझनमध्ये तिला संधी मिळू शकते असं आपलं या ठिकाणी समजतं. पण मात्र या घरामध्ये बिग बॉसच्या अनेक क्षेत्रातले अनेक वेगवेगळे कलाकार असतात, मग त्या कलाकारांसोबत ही कलाकार जमून घेईल का, बरं घेतलं तर या ठिकाणी जनता गौतमी पाटीलला प्रतिसाद देईल का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.